नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, नुकताच छावा नावाचा एक चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्या चित्रपटाच्या संदर्भातून अनेक वाद आणि प्रतिवाद हे सुरू झाले. आता मला असं वाटतं, एखादा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्याच्यावर वाद आणि प्रतिवाद सुरू झालेत, परंतु ते वाद आणि प्रतिवाद याचं स्वरूप किती स्वरूपामध्ये कन्स्ट्रक्टिव्ह आहे, म्हणजे वाद करणारा आणि प्रतिवाद करणारा हे दोघंही किती स्वरूपात कन्स्ट्रक्टिव्ह त्याच्यावर चर्चा करतात याला अतिशय महत्त्व आहे. परंतु त्याच्याही अगोदर मला एक महत्त्वाची गोष्ट वाटते, ती गोष्ट अशी की आपल्यापैकी किती लोक अशी आहे की त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा परिपूर्णपणे इतिहास माहिती आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनंतरचा इतिहास माहिती आहे. म्हणजे याचा अर्थ काय की जर मी एखादा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये समजा 10,000 लोकांचा सर्वे केला आणि त्या 10,000 लोकांना विविध प्रकारचे प्रश्न विचारली, तर माझी खात्री आहे की त्यापैकी फक्त मोजक्या काही लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थानं जो इतिहास आहे, त्यांचं चरित्र जे आहे हे माहिती असेल. कारण की ज्या पद्धतीनं आपण 19 फेब्रुवारीला शिवजयंती साजरी करतो आणि एका दिवसामध्ये शिवजयंती साजरी करून दुसऱ्या दिवशी आपण ते शिवजयंतीचं महत्त्व विसरून जातो, त्यातून मला ही खात्री पक्की होते. मग अशा वेळेस आपल्याला एक समाज म्हणून, एक समाजातील महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास समजणं अतिशय गरजेचं आहे. जर आपल्याला इतिहास व्यवस्थित कळाला तर त्यांच्याविषयी आजच्या समाजामध्ये चालणाऱ्या, त्यांच्या नावावर खपणाऱ्या चुकीच्या गोष्टींना आपण आळा घालू शकतो. कारण की आजच्या समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर हा प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार करत आहे. याला कारण कोण आहे? याला कारण आपण समाज म्हणून आपण आहोत. आपण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी परिपूर्णपणे कधी वाचत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण कार्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहत नाही. अगदी मोजक्या काही गोष्टी सोडल्या तर त्या पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, त्यांचं चरित्र हे आपल्याला परिपूर्णपणे अनभिज्ञ असतं. त्यासाठीच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वाचन करणं गरजेचं आहे. एकंदरीत म्हणजे काय, संपूर्ण मराठा साम्राज्याविषयी, मराठा इतिहासाविषयी आपल्याला वाचन करणं गरजेचं आहे. आणि त्यातून छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज किंवा त्यानंतरच्या अनेक गोष्टी असतील त्यांच्याविषयी चालणारा अपप्रचार याला आपण आळा घालू शकतो. म्हणून तुमच्यासाठी एक महत्त्वाचं पुस्तक मी तुमच्या भेटीला आणलं आहे. खरं तर अर्थात मी या पुस्तकाविषयी अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, पण तरीही तुम्हाला हे पुस्तक दाखवण्याचा मूलभूत प्रयत्न यासाठी, कारण की हे पुस्तक अतिशय सुंदर सोप्या भाषेत लिहिलेलं आहे.
कारण की तुम्ही ज्या पद्धतीने घरामध्ये एखाद्या देवाचं पारायण करतात त्या पद्धतीनं प्रत्येक शिवभक्ताने 19 फेब्रुवारीच्या माध्यमातून किंवा संभाजी भक्ताने छत्रपती संभाजी महाराजांचा जो बलिदान दिन आहे त्याच्या माध्यमातून जर आपण त्यांच्या चरित्राविषयी जर पारायण केलं तर मला असं वाटतं की कुठेतरी त्याचा फायदा आपल्याला होईल. म्हणून मी तुम्हाला आज हे पुस्तक दाखवत आहे, छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे पुस्तक लिहिलेलं आहे कृष्णराव अर्जुन केळुसकर यांनी. कृष्णराव अर्जुन केळुसकरांनी हे लिहिलेलं पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरचं सर्वात पहिले प्रकाशित झालेलं चरित्र पुस्तक आहे. 1906 साली हे पुस्तक प्रथमतः प्रकाशित झालं आणि त्यानंतर माझ्या हातात जी आता आवृत्ती आहे ती 13वी आवृत्ती आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की या पुस्तकाला आपण जर मध्ये ओपन करून बघितलं तर सगळ्या गोष्टी इतक्या सोप्या आणि सुंदर भाषेमध्ये आपण यांनी लिहिलेल्या आहेत की सर्वसामान्य वाचकाला देखील या पुस्तकामधून अनेक गोष्टी कळू शकतात. कारण की याच्या व्यतिरिक्तही छत्रपती शिवाजी महाराजांना अनेक पुस्तकं आहेत, परंतु त्या संपूर्ण पुस्तकांमध्ये हे पुस्तक जे आहे ते पुस्तक सर्वात प्राथमिक स्वरूपाचं पुस्तक आहे. त्यामुळं मला संपूर्ण समाजाला आव्हान करावंसं वाटतं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किंवा त्यांची पुण्यतिथी या दिनी त्यांना अभिवादन करत असताना, त्यांना त्यांचा जो दिवस साजरा करत असताना आपण जर त्यांचं चरित्र वाचून वाचन संस्कृतीने जर आपण साजरा करण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं त्यांची आपण जयंती आणि पुण्यतिथीच्या वेळी त्यांना श्रद्धांजली किंवा त्यांना आदरांजली आपण देऊ शकतो. आणि त्यामुळं आपण हे पुस्तक वाचणं अतिशय गरजेचं आहे. हे पुस्तकाची किंमत फक्त 400 रुपये आहे. किंवा मला एक अजून विनंती सगळ्यांना करायची, प्रत्येक शिवजयंतीच्या वेळेस कमीत कमी 10 ते 15 लाख रुपये खर्च होतात. जर एखाद्या शिवाजी जयंतीच्या मंडळाने असं ठरवलं की आपण या वर्षी आपल्या मंडळाकडनं 10,000 प्रती या पुस्तकाच्या वाटूया, लोकांमध्ये वाटूया, घरोघरात शिवाजी महाराज पोचले पाहिजे त्यासाठी वाटूया, तर मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज येत्या काळामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये येतील, त्यांचे विचार प्रत्येकाच्या घरामध्ये येतील आणि त्यासाठी हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण हे पुस्तक वाचा आणि छत्रपती शिवाजी महाराज किंवा त्यांच्यानंतरच्या अनेक राजे होऊन गेले, त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज असतील, यांच्याविषयी समाजामध्ये जो इतिहासाबद्दल अपप्रचार चाललेला आहे त्यातून त्यालाच आळा बसू शकतो. आपण आळा का घालू शकत नाही? कारण की आपलं वाचन नाही आणि त्यामुळं समाजामधील अनेक लोकांना त्यांच्याविषयी अपप्रचार करायला संधी मिळत असते. त्यामुळं आपण पुस्तक वाचूया आणि अपप्रचाराला आळा घालूया. त्यामुळे जरूर तुम्ही पुस्तक वाचा आणि शिवाजी महाराजांना आपल्या विचारांमध्ये, आपल्या आचारांमध्ये आपण उतरूया. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.